चूल पेटवायला आम्ही दोघं जण किती दमलो होतो. अर्धाच किलो डाळ होते, खूप पण नव्हती. पण मला माझं माझंच हसू येत होतं की यार, एवढं एवढं कोण थाट घालतं या गोष्टींना.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते मी. तर कालचा दिवस होता शुक्रवार, पोळ्याचा सण होता काल आणि बैलांचा मान असतो, त्यासाठी प्रत्येक शेतकरी मस्त छान सजवतो बैलांना. स्त्रिया स्वयंपाक वगैरे करतात, बैल दाराशी येतात आणि खूप उत्साहात हा सण साजरा होतो. फक्त एवढंच आहे की जसे जसे वर्ष लोटलं जात आहे ना, तसं तसं बैलांची संख्या फार कमी होते, कारण आधुनिक गोष्टी त्यांची जागा घ्यायला लागलेल्या आहेत.
मी काही काम करते आणि दुखापत नाही होणार असं कधीच होऊ शकत नाही. हे पहा.
पुरणपोळीची डाळ वगैरे शिजलेली होती आणि त्यानंतर माझ्या सासू कणिक वगैरे मळत होत्या आणि त्यांना काय काय गोष्टी लागत होतं ते मी त्यांना हाताशी देत होते आणि सोबतच घर पण आवरत होते. आता डाळीमध्ये गूळ वगैरे घालण्याच्या आधी रसईसाठी आपल्याला त्या डाळीचं पाणी काढून घ्यायचं होतं आणि रसईसाठी शिजलेली थोडीशी डाळ पण मला काढून घ्यायची होती, कारण मग रसई तेव्हा घट्ट लागते. काही लोक सार म्हणतात, आमच्याकडे आम्ही रसईच म्हणतो. आणि ज्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो ना, त्या दिवशी तर एक्स्ट्राची भांडी पण खूप जमा होतात घासायला. तर मग मी आता व्यवस्थित हे पाणी निथळून घेतलेलं आहे आणि आता मी करते आहे प्रिपरेशन रसईची. रसईचं जे पण वाटण असतं त्याचं एक वाटी पूर्ण खोबरं वापरलेलं आहे मी, त्यामध्ये लसूण घातला आणि आता एक मोठा कांदा जो आहे तो मी चिरून घेणार आहे मोठ्या मोठ्या स्लाईसने, कारण आपल्याला ते तव्यावर टाकून थोडं तेल घालून आणि करपवून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून मग आमटी छान लागते चवीला. तर आता इकडे मी कांदा वगैरे चिरून घेतला आहे, एकीकडे ठेवला आहे तवा, त्यात थोडंसं तेल घातलं आणि आता मी लसूण सेपरेट करून घेईल आणि फक्त कांदा आणि खोबरं हे आहे ना ते मस्त क्रिस्पी करून घेईल, असं कडक करून घेईल तव्यावर. माझ्या डोक्यात कंटिन्यू एकच विचार चालू होता की जोपर्यंत माझं दळून होत नाही तोपर्यंत लाईट गेली नाही पाहिजे, बस एवढंच एक डोक्यात होतं माझ्या.
आता मी पोळ्यांचं प्रिपरेशन तर करूनच घेणार आहे. जसं की आता पुरण वगैरे वाटेल, आधी त्याला मस्त शिजवून घेईल गूळ वगैरे घालून. तर पहिला खोबरं आणि कांदा मस्त करपला की मग अद्रक आणि लसूण टाकून त्याची पटकन असं दळून काढेल त्याला, कारण लाईट खूप ये जाय करते आणि खूप फास्ट तेवढं जर झालं ना तर दळायचं काम जर झालं ना तर मग बाकीचा स्वयंपाक कसाही होऊन जातो लाईट नसली तरी.
तर मी आता इथे पुरणच चाळत होते व्यवस्थित गरम करून, खाली लागायला पण नको म्हटलं, त्यामुळे मी सतत कंटिन्यू चाळत होती त्याला. गूळ पण छान प्रकारे वितळला होता. यात मी थोडं जायफळ, इलायची पावडर आणि किंचित भर असं मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित आता याला चाळून घेतलेलं आहे मी, म्हणजे आता हे तयार आहे. आता एकीकडे रसईचं पण बघा मस्त खोबरं आणि कांदा करपलेला आहे छान प्रकारे. पुरणाचा वास इतका सुंदर येत होता ना, म्हणजे अगदी छान सुवास येत होता आणि या वासाने कळतं की पुरणपोळी छानच होणार आहे.
10ला 10ला मी मागून नंतर गेले, 15ला दोन घेतल्या त्या. कवडी आली ती कोथिंबीर.
कोथिंबीर नाही आहे का सध्या?
मग आहे ना 5 7-8 जुडी ठेवू एका ठेवू.
नाही, आता बाजारात कोथिंबीर महाग आहे का बॉस?
मग 10 रुपये जुडी आहे, छोटी एवढी बस झालं का प्यायला? बस झालं.
थोडं गार होते त्याला आता रस्त्याच.
हा ना, सगळं
ते भांडं
आता तू ये ना, हे दळून घे अगोदर. हे दळून घेतला का मग मला पटापटा मी लगेच दळून घेते त्याची. तोपर्यंत चुला घेऊन येते. हां.
कोथिंबीर नाही आता.
मग हा कोथिंबीर घेऊन ये.
थोडंसं पाणी टाकावंच लागेल. मला वाटलं होतं की थोडं पाणी नको टाकायला, पण टाकावंच लागेल. परफेक्ट.
हा. काय?
पेट्रोल पाहिजे होतं थोडंसं.
खूप जास्त जीव वैतागला होता, कारण अर्धा तासापासून चूल पेटवत होती. शटर वर कर खाली कर हेच चालू होतं, तरी पण ते चूल पेटायचं नाव घेत नव्हतं अजिबात. म्हणजे डायरेक्ट खापर ठेवलं गेलं तरी सुद्धा ते चूल पुन्हा पुन्हा विझून जायचं, कारण लाकडंच ओली होती तर ते चेटणार तरी कसं होतं.
ते त्रास देऊ राहिले तर.
हे नाही वाटतं पोळपाट.
बाजूला ना मग माझ्या चुलत सासू करत होत्या पोळ्या, त्यांचं चूल वगैरे पेटलेलं होतं, खापरं ठेवलेलं होतं. मग मी म्हटलं आता तुम्ही जा तिथे, कारण मग उशीर होतोय म्हटलं बाकीच्या स्वयंपाकाला, पण तुम्ही ती कामं करा तोपर्यंत मी घरचा स्वयंपाक आवरते, कारण मग दोघी जणींनी एकाच ठिकाणी अटकून राहिलं तर कुठलेच कामं होणार नाही म्हटलं. त्यामुळे मग त्या तिकडे पोळ्या करायला गेल्या आणि मग मी घरी येऊन लागले स्वयंपाक करायला.
चुलं पेटवायला खूप जास्त ट्राय केलं पण ते पेटलंच नाही. शेवटी तुम्हाला पण मी दाखवलं, पेट्रोल पण टाकून बघितलं, सगळं काही करून बघितलं, पण वारं इतकं चालू होतं आणि लाकडं सगळे वल्ले होते, त्याच्यामुळे चुलच पेटलं नाही. मग आता शेवटी शेजारी माझ्या चुलत सासूच्या घरी पोळ्या करताय माझ्या सासू, आणि तोपर्यंत म्हटलं मी आता बाकीचा स्वयंपाक करून घेते, कारण बैल सपोज जर आले दारात तर ते किती वाजता येतात, 4:30च्या आत येऊनच जातात, आणि जर नसत्या पोळ्या झाल्या तर प्रॉब्लेम झाला असता, बाकीचा स्वयंपाक तर नंतर पण होतो. त्याच्याचमुळे म्हटलं गाळा पण खूप काळा होतो आहे आणि फक्त धूर येत होता, शेवटपर्यंत नाही चेटलं, कापूर घातला, सगळं घातलं, नाहीच चेटलं. मग म्हटलं आता फायनली जाऊ द्या, मी वरती स्वयंपाक करून घेते, तुम्ही जाऊन पोळ्या करून घ्या. आणि मग तेच आत्ता मी रस्साही टाकली आणि कंटिन्यू खाली ना जिन्याने, तर आता एकदम असे पाय थरकवायला लागलेले आहेत. तर चला आता भात टाकते मी, सगळ्यात आधी खीर करायची आहे. तर हे बघा मंडळी, मस्त रस्साही टाकली मी आणि किती छान कड आली आहे बघा तिला. आता ती जेव्हा उकळेल ना तेव्हा ती अजून घट्ट होईल थोडीशी, कारण अजून ना त्याच्यात जे कणिक असतं ना त्याचे पण गोळे टाकायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते आता, हे बघा इकडे मस्त रसई होते आणि एकदम खूप छान कड आलेली आहे हिला. चांगल्या प्रकारे उकळून घ्यायची आहे आणि थोडंसं कणिक घालायचं आहे त्याच्यात, मग डन झाली. इकडे मी आंधण ठेवलेलं आहे भातासाठी, काही नाही पुरणच शिजलेलं होतं, काही एवढं नाही, डाळीचंच कुकर आहे तर त्याच्यातच लावून देते, कारण ऑलरेडी खूप भांडी सांगळलेली आहेत. म्हटलं परत हे त्याच्यात वाढवा नको, तर याच्यातच आता करून घेते. आता आवरते पटकन, उशीर झालेला आहे. तर मंडळी ही तांदूळची खीर आहे, हिच्यात सगळं काही पडलं आहे, फक्त अजून दूध पडलेलं नाही, कारण दूध नव्हतं तोपर्यंत आणलेलं. तर मी उकळून घेतली, नंतर फक्त दूध गरम करून टाकायचं आहे. इकडे रसई पण झालेली आहे, भात पण झालेला आहे, फक्त तळण काढायचं राहिलं आहे, बाकी सगळं काही झालं आहे. आणि हा सगळा पसारा आता आवरेल मी, पण त्याआधी छान असा एक कपभर चहा पेल.
कारण ना या आदल्या रात्री पण डोकं दुखत असल्यामुळे मला रात्रभर अशी नीट झोपच लागली नाही. खूप डोकं दुखत होतं माझं आणि गोळी घेऊन फायनली झोपली होती. आणि आज पण खूप डोकं दुखत होतं, पण तसंच चालू होतं आवरायचं म्हणून. आणि त्यामुळे मला आत्ता चहा पिणं खरंच खूप जास्त गरजेचं होतं, कारण आता खरंच मला खूप त्रास व्हायला लागला होता. तर आता नंतर दूध आणलं गेलं होतं, त्याला मी मस्त तापवलं आणि हे बघा खीर किती छान आणि खरंच खूप टेस्टी झाली होती खीर पण. आणि नेमकं मग मी नैवेद्याचं ताट केलं आणि तेवढ्यात दारात बैल आले होते आणि मग नंतर मी खाली आली आणि बरंच झालं बैल लवकर आले, नाही तर फार वाट बघावी लागली असती.
चाल सागर चाल. तुम्ही का ब्लॉग बनणार?
तशी तर मला बैलांची खूप जास्त भीती वाटते, पण हे जरा मला शांत वाटले, कारण याआधी मी बैल बघितले ना तर ते खूप असे मालकाला पळवतात डायरेक्टली, <laughs> मग रस्त्यावर पळवतात. त्यावेळेस हे बरे वाटले मला जरा, म्हणून मी थोडी जवळ गेले त्यांच्या आणि मस्त पुरणपोळी वगैरे खाऊ घातली त्यांना छानपैकी.
नाही खाणार म्हणे ते, नाही.
त्या दोन चार आज बैलच नाही, डिमांड वाढी जायची आपल्या गावात बैलच राहणार नाही आता.
पहिले तले दवाखाना उभं राहा जागा राही.
हा.
आता काही नाही.
कोरडे पापड खाती नाही का?
रेलगाडी पुढे ठेव बड्या, पुढे करता.
सगळं काही आवरून झालं आणि बैल वगैरे आले, पूजा वगैरे केली आणि ना खूप मोठे बैल होते, थोडीशी भीतीच वाटत होती. म्हणजे मी एवढे 4 वर्ष झाले पण मला ना बैलांना मी स्वतः खाऊ घालू शकत नाही अजून, कारण मला प्रचंड भीती वाटते, कारण शिंग वगैरे बघून. पण मग पूजा वगैरे झाली आणि काही नाही, अर्धा किलो डाळ होती फक्त, पण त्या डाळीने इतकं दमवलं आम्हाला त्या पुरणपोळींनी. म्हणजे इतकं इतकं प्रचंड वैताग आला होता ना, असं वाटलं होतं की अरे तव्यावर जस्ट होऊन गेल्या असत्या, जस्ट म्हणजे अर्ध्या तासात सगळ्या पोळ्या झाल्या असत्या. पण असो झालं शेवटी, <laughs> म्हटलं शेवटी बैल आले आणि खाल्लं त्यांनी. तर मंडळी आजचा व्हिडिओ जरा जास्तच मोठा झाला आहे. प्रिपरेशन करत होते, जे काही आज दिवसभरात घडत होतं ते सगळंच दाखवलं. रेसिपी तर नाही दाखवली ऑब्व्हियसली, सगळ्यांनाच येतात या गोष्टी. तर काही नाही, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्लीज मला कळवा. आणि बरेचसे लोक व्हिडिओ बघतात, लाईक करत नाही, कमेंट करत नाही, तर प्लीज लाईक कमेंट करत जा. तर काही नाही, कारण मी एवढ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी शेअर करते आणि तुम्ही लाईक करत नाही. तर आज ना म्हणजे मी आज थोडीशी अस्वस्थच होते. माझी रात्रभर झोप झालेली नव्हती, म्हणजे काही गोष्टींचा विचार होता डोक्यात आणि त्यामुळे मी माझं ना रात्री सायंकाळपासून खूप प्रचंड डोकं दुखत होतं. रात्रभर पण मला इतकं डोकं दुखत होतं ना, सतत असं हॅमरिंग करतंय कोणीतरी असं होत होतं मला. तसंच कसं तरी आवरलं. गोळी वगैरे रात्री एक घेतलेली होती म्हणून मग मी काही घेतली नाही असं दुपारून गोळी. पण आत्ता मला बरं वाटतंय आणि काही नाही. मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की सांगा.